आणि आत्ता जर आपण बघितलं तर नागपूरसारख्या शहरात जाण्यासाठी आपल्याला फक्त आता 3 तास लागतात. काही दिवसांना मुंबईला जायला 3 तास लागणार आहे. तुम्ही इथून सोलापूरला जायला नॅशनल हायवे, तुम्हाला मुंबईला जायला नॅशनल हायवे, नागपूरला जायला नॅशनल हायवे, इकडं चिखली बुलढाण्याला जायला नॅशनल हायवे, इकडं आता नांदेडपर्यंत नॅशनल हायवे होणार आहे, एक्सटेंड होणार आहे समृद्धी. इकडं आता राजूरपासून तर जळगावपर्यंत तुम्हाला आता सिमेंटचा रस्ता चालू आहे. आणि सगळा विचार जर करसाल तर माझ्या लोकसभा मतदारसंघात 6,000 कोटी रुपयाचे नॅशनल हायवेचे रस्ते झालेले आहेत. 6,000 कोटी रुपयाचे. हे मला सांगायला आनंद वाटतो, कारण एकच रस्ता 2,500 कोटीचा आहे. माझा मतदारसंघ हर्सुलपासून सुरू होतो पुढं, हर्सुल ते जळगाव एकच रस्ता 2,500 कोटीचा आहे. आणि त्यामुळे कनेक्टिव्हिटी चांगली झाली. आपल्याला एकच एअरपोर्ट होतं पहिलं संभाजीनगर, आता 2 एअरपोर्ट झाले आपल्याला. फक्त 1.5 तासामध्ये तुम्ही आता शिर्डीला सुद्धा जाऊ शकता, बरोबर आहे की नाही? 1.5 तासात म्हणजे एक एअरपोर्ट होतं, आता 2 एअरपोर्ट झाले. तिथून सगळ्यात जास्त कनेक्टिव्हिटी आहे. आता कर्नाटकच्या निवडणुकीमध्ये 22 दिवस मला बेंगलोरला पाठवलं होतं. मी दर तिसऱ्या दिवशी बेंगलोरला यायचो, शिर्डीला उतरायचो, 1.5 तासामध्ये जालन्याला यायचो. रोड चांगले झाले, विमान चांगले झाले. रेल्वेच्या बाबतीत आता मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. जालना हे एकेकाळी देवगिरीवर अवलंबून होतो आपण. तुमची सगळ्यांचीच मागणी होती की एखादी रेल्वे वाढवली पाहिजे. आपण आता रेल्वे वाढायची असेल आणि जालन्याहून रेल्वे सोडायची असेल तर सगळ्यात मोठं काम आहे की जे आपल्याला समजत नाही काहीला, की इथं पीट लाईन असल्याशिवाय इथून कोणतीच रेल्वे सोडल्या जात नाही. आणि 100 कोटी रुपयाची पीट लाईन आपण इथं बांधली, या महिन्यात पूर्ण होणार आहे. पण त्याच्या अगोदर आमचा एक लॉट आला वंदे भारत रेल्वेचा. आता हा लॉट आता आला, पुढचा लॉट जर निवडणुकीत नाही आला तर आमच्या जालन्याचं वंदे भारतचं स्वप्न अपूर्ण राहील. वंदे भारत चालवायची असेल तर इलेक्ट्रिफिकेशन व्हायला पाहिजे. जोर देऊन दोन्ही बाजूला कामं सुरू करून जालन्यापर्यंत इलेक्ट्रिफिकेशन आपण पुरं केलं आणि जालन्याचं इलेक्ट्रिफिकेशन पुरं झालं तर आपण इथून आता वंदे भारत ट्रेन सुरू केली. आता कधी बसून पहा एखाद्या वेळेस वंदे भारतमध्ये. वंदे भारत म्हणजे विमानाचा फील येतो माणसाला. नाश्ता मिळतो, जेवण मिळतं, पाणी मिळतं.
उघडे दरवाजे राहत नाही, दरवाजे ऑटोमॅटिक बंद होऊन जातात, व्हायब्रेशन कमी आहे, टोटल गाडी एअर कंडिशन आहे. आता अजून ही पीट लाईन तयार व्हायला एक महिना बाकी आहे. मग आता आपण काय केलं, दोन रेल्वे ठेवल्या जालन्यासाठी. कारण नियम असा आहे की जालन्याहून गाडी जेव्हा मुंबईला परत जाईल तेव्हा गाडी सर्व्हिसिंग करून संध्याकाळच्या टायमाला आली पाहिजे. आपण आता ही गाडी जाणार 11:45ला आणि 1 वाजून 10 मिनिटातून दुसरी गाडी निघणार, म्हणजे एकाच्या ऐवजी दोन गाड्या ठेवावं लागू राहिल्या आपल्याला. ही महिनाभर पुरती व्यवस्था आहे आपल्याला. पण आत्ता जर का वंदे भारत चालू नसती झाली तर कदाचित निवडणुकीच्या अगोदर दुसरा लॉट नाही आला तर जालन्याला वंदे भारत आली नसती. 100 कोटीची पीट लाईन, वंदे भारत, इलेक्ट्रिफिकेशन आणि मनमाडपासून तर संभाजीनगरपर्यंत दुहेरीकरण 960 कोटी रुपये आपण दुहेरीकरणाला उपलब्ध करून दिले. आता पत्रकारांनी काय काही लोकांनी लिहिलं बिचाऱ्यानं की शेवटी अधुरच झालं. मग गोष्ट समजून घेतली होती की तिथपर्यंतच का, जालन्यापर्यंत का नाही? पण रेल्वे बोर्डाला, आमच्या मंत्रालयाला 1000 कोटी रुपयापर्यंत मान्यता द्यायचा अधिकार स्वतःला आहे आम्हाला. 1000 कोटीच्यावर 100 रुपये जरी गेले तर नीती आयोगाकडे जातं, फायनान्सकडे जातं, कॅबिनेटकडे जातं. आता इतक्या पायऱ्या ओलांडायच्या म्हणल्यावर जर लवकर नाही झालं तर मग काय करायचं? आणि म्हणून आम्ही निर्णय केला की पहिलं काम करू, 1000 कोटी आपल्याला अधिकार तर 1000 कोटीचं आपण अगोदर करून टाकू. आणि म्हणून मग आम्ही संभाजीनगरपर्यंत 960 कोटीचं एस्टिमेट बनलं, त्याला मान्यता दिली, त्याचं टेंडर निघलं. आता काम सुरू मार्च एप्रिलमध्ये दुहेरीकरणाचं काम. किती वर्षाची मागणी होती आपली दुहेरीकरणाची, पण ते मान्य झालं आता. आणि संभाजीनगरपासून पुढचं राहिलेलं जे त्याच्या सर्वेला सुद्धा पैसे उपलब्ध करून दिले आणि सर्वे सुद्धा झालेला आहे. हे काम अर्धवट नाही, हे काम आता पूर्ण होणारच आहे. म्हणजे दुहेरीकरण सुद्धा आपलं पूर्ण होऊन जाईल. एकच शहर आहे मराठवाड्यात जालना की ज्याला सिमेंटचा रिंग रोड आहे. आणि आत्ता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, 73 कोटी रुपये पिण्याच्या पाण्यासाठी आपण आणलेत आता जालन्यासाठी. या 73 कोटी रुपयामध्ये वर्तमानपत्रात तुम्ही वाचला असेल, परवा मी मिटिंग घेतली की ज्या टायमाला जायकवाडीचं पाणी आपल्याकडे आणलं तेव्हा जो फिल्टर प्लांट बांधला गेला अंबडला, तो फिल्टर प्लांट जेवढं पाणी जालन्याला लागतं तेवढा बांधलाच नाही. कोण होता परमेश्वर जाणे ती डिझाईन करणारा. आणि तेव्हा पाणी आहे पण फिल्टर होत नाही आणि म्हणून तुम्हाला पाणी मिळत नाही. घाणेवाडी ब्रिटिश काळातली पाईपलाईन आहे, पाणी आहे पण 100 लिटर पाणी जर घाणेवाडीत निघलं तर 10 लिटर पाणी जालन्यात पोहोचतं. आणि त्यामुळे दोन्ही पाईपलाईन तिथं फिल्टर प्लांट वाढवण्यासाठी आणि संपूर्ण घाणेवाडीची पाईपलाईन नवी टाकण्यासाठी जवळपास 73 कोटी रुपये आपण जालन्यासाठी आणले.
केंद्र सरकारकडून 500 कोटी रुपये आपण यावर्षी इलेक्ट्रिसिटीच्या स्ट्रेंथनिंगसाठी आणले, 500 कोटी रुपये. म्हणजे ज्या ठिकाणी 33 kVचं सबस्टेशन नाही आहे त्या ठिकाणी 33 kVचं सबस्टेशन टाकायचं. ज्या ठिकाणी 132चं नाही आहे त्या ठिकाणी 132चं टाकायचं. ज्या ठिकाणी जुन्या तारा झाल्यात, ते लोंबकळायला लागल्यात, धोका होऊ शकतो, त्या तारा बदलायच्यात. याच्यासाठी जालन्याला एक 500 कोटी रुपये केंद्र सरकारकडून आपण आणले. संभाजीनगरला 1200 कोटी, कारण व्याप मोठा आहे संभाजीनगरचा, केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणावर पैसा दिला. आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी जी योजना काढली, जल जीवन मिशन, जालन्यातल्या 950 गावाच्या 950 गावामध्ये पाणी पुरवठा योजना आता सुरू आहे. आणि जेवढा पैसा लागेल तेवढा राजूरसारख्या ठिकाणी आम्ही आता 16 कोटी रुपये देऊ राहिलो, टेंभुर्णीसारख्या ठिकाणी 11 कोटी रुपये देऊ राहिलो, जेवढा लागेल तेवढा पैसा. आज तारखेला जालना जिल्ह्यातल्या सगळ्या गावामध्ये केंद्र सरकारच्या योजनेतून पाणी पुरवठा योजना सुरू आहे, पाणी पुरवठा योजना सुरू आहे, विजेचे कामं सुरू आहे, रस्त्याचे कामं पूर्णत्वाकडे आहे, पाणी आरवा पाणी जिरवा सारख्या मोठ्या प्रमाणावर जालना जिल्ह्यात पैसा खर्च झाला. आणि गावामध्ये 70 कोटी रुपयाचे सिमेंट कामं सुरू झालेत आणि आता जवळपास 50 कोटी रुपयाचे कामं आता जालन्यात सुरू करणं बाकी आहे. आम्हाला वेळ नसल्यामुळे सुरू करून टाकले, आता लोकार्पणाचा कार्यक्रम आम्ही करणार आहे. म्हणजे 100 कोटी रुपयाचे सिमेंटचे रस्ते जालना शहरामध्ये आता होणार आहे. ड्रायपोर्टच्या संदर्भात तुम्हाला सगळ्याला असं वाटतंय, पण ड्रायपोर्टचं कन्व्हर्शन आपण आता मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्कमध्ये केलं आहे. देशामध्ये 35 शहर निवडल्यात, आपलं जालना घातलं आहे. सगळं ड्रायपोर्ट तयार झालं, फक्त लोडिंग अनलोडिंगसाठी जे टेंडर काढावं लागतंय ते टेंडर काढलं, त्याला रिस्पॉन्स नाही मिळू राहिला. रेल्वेची एक कंपनी कॉन्कर, मी त्या कॉन्करला विनंती केली तुम्ही पार्टिसिपेट घ्या याच्यामध्ये. जर ते झालं तर ड्रायपोर्ट जवळपास तयार झाला आहे सारा. आणि ड्रायपोर्ट जर तयार झाला तर तुम्हाला जर बाहेर देशात किंवा बाहेर राज्यात माल पाठवायचा असेल तर त्यासाठी जे मुंबईत जाऊन बसावं लागतं, टॅक्सेशन करावं लागते, पावत्या फाडावं लागत्या, त्या तुमच्या जालन्यात फाडल्या जातील पुढच्या वेळेस. अशी परफेक्टची परिस्थिती झाली. ICT कॉलेजसारखं कॉलेज आपल्या जालन्यात आलं, भाग्य आहे आपलं. देशात 3 कॉलेज आहेत, एक आहे भुवनेश्वरला, दुसरं आहे मुंबईला आणि तिसरं आहे जालन्याला. 350 कोटी रुपये सँक्शन केले. परवा मी मिटिंग घेतली, आता काम सुरू झालं त्या ठिकाणी. ICT कॉलेजच्या बिल्डिंगचं काम सुरू झालं आहे. 2 बॅचेस निघले ICT कॉलेजमध्ये. हे कॉलेज नोकरी लागण्यासाठी पोरं शिकवणारं कॉलेज नाही आहे, हे उद्योगपती निर्माण करण्याचं कॉलेज आहे. टाटा, बिर्ला, मफतलाल, गरवारे, अदानी, अंबानी यांचे पोरं या कॉलेजमध्ये शिकलेले आहेत, नवीन नवीन प्रयोग करतात. आणि ज्या कोणत्या मोठ्या कंपन्या, त्या कंपनीमध्ये कोणी मुख्य पदावर बसले ते ICT कॉलेजचे विद्यार्थी बसले. आता याचं महत्त्व तुम्ही लोकांच्या पुढं मांडलं पाहिजे.
आपली मुलं असतील तर आपला मुलगा त्या शाळेत ॲडमिशन घेऊ शकतो, त्याला वशिला चालत नाही. मी जरी कॉलेज आणलं तर रावसाहेब दानवेच्या वशिला आणलं तर एकही पोरगं भरल्या जात नाही. मुलांची गुणवत्ता वाढली पाहिजे. असे वेगवेगळ्या गोष्टी आपल्या जिल्ह्यात आपण करत असल्यामुळं आत्ता मराठवाड्यामध्ये जालना जिल्हा मागं राहिला आणि ही गोष्ट तुम्ही समजून घेतली पाहिजे. नसता कधीही पत्रकार वर्तमानपत्रामध्ये येतं जालना जिल्हा मागं आहे जालना. मी तुम्हाला आज सांगतो, जर जालना जिल्ह्यामध्ये एखादी गोष्ट अजूनही करायची असली तर मला बोलवा, मी तुमच्यात बसायला तयार आहे. पैशामुळं तुमच्या जिल्ह्यातलं कोणतंही काम राहणार नाही, ही गोष्ट पहिली लक्षात ठेवा. सूचना करा साहेब, त्या दिवशी आज ते पत्रकार दिना लय लंब भाषण करते, पण ह्या दोन गोष्टी करावं असं वाटतं बुवा मला. फुलंब्रीकर नाट्यगृह, अरे आम्ही म्हणतो जागा द्या, गार्डनला जागा द्या, जागा मिळत नाही. अजूनही मी सांगतो मला की मी 10, 15, 20 कोटी जे लागेल ते आणतो, पण जागा तर दिली पाहिजे बांधकाम करायला. ते फुलंब्रीकर नाट्यगृह एकेकाळी बरोबर होतं, तेवढेच लोक यायचे, तेवढ्याच गाड्या राहायच्या. आता तर काय गाड्या, या देशामध्ये दररोज 8 लाख गाड्यांची विक्री होती. छोटा कार्यक्रम असला तरी गाड्याच गाड्या असतात. आणि त्याच्यामुळं आता जालन्यामध्ये काही गोष्टी जर करायच्या असल्या तर जरूर पत्रकारांनी एखादी बैठक घेऊन आम्हाला सुचवली पाहिजे. आता खरं तर सुचवायचे दिवस बी जवळ आले, तर तुम्ही म्हणता आता सुचू राहिलं का तुम्हाला? आता नाही सुचू राहिलं, जे सुचलं ते केलं, पण ज्या काही गोष्टीची कमी राहिली असेल तर पुढच्या काळामध्ये त्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. जालन्यासाठी मी सांगितलं आपलं की आता करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी अजून नाही असं नाही, करण्यासारख्या गोष्टी आहे, पण जे झालं त्याला वाचा पत्रकारांनी खोडली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही गावामध्ये जातो, आमचे कार्यकर्ते झालं ते सांगितलंच नाही, नाही झालं ते सांगते हे राहिलं ते राहिलं ते राहिलं. आणि त्याच्यामुळं जे झालं ते लोकांपुढं सांगितलं पाहिजे. आता आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आम्हाला की मागच्या प्रधानमंत्र्यांनी किंवा मागच्या सरकारने कामं केले नाही असं नाही म्हणत आम्ही, प्रत्येकाचं काही ना काही योगदान आहे या देशासाठी. पण आता माझा उद्देश आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळालं 1947 साली, देशाला मिळालं, आपल्याला नाही मिळालं. आपल्याला मिळालं 17 सप्टेंबर 1948ला, 1 वर्ष 2 महिन्यात 2 दिवसांना.
आपली करन्सी वेगळी होती, आपला झेंडा वेगळा होता, आपला कायदा वेगळा होता. आणि त्या काळात निजामाला भारतात विलीन व्हायचं नव्हतं. जुनागड, जम्मू काश्मीर आणि मराठवाडा हे संस्था नव्हते. एक तर स्वतंत्र देश ठेवायचा होता किंवा पाकिस्तान विलीन व्हायचं होतं. पण सरदार वल्लभभाई पटेलनी पोलीस ॲक्शन केली आणि मराठा आपल्यात आणला. आपण 1 वर्ष 2 दिवसाला स्वातंत्र्य मिळालं आपल्याला. मोदीचं म्हणणं 1947 साली स्वातंत्र्य मिळालं. हा देश 2047 साली कसा असणार आहे याच्यासाठी आपल्या देशाची तयारी सुरू झालेली आहे. केंद्रात, राज्यात, मंत्रालयीन पातळीवर सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली समित्या नियुक्त केल्या गेल्या की आमचा देश 2047ला जेव्हा जाईल तेव्हा 100 वर्ष होईल स्वातंत्र्याला, त्या टायमाला आमच्या देशाची जनसंख्या किती असणार आहे, या जनसंख्येला अन्नधान्य किती लागणार आहे, या जनसंख्येला पाणी प्यायला किती लागणार आहे, या जनसंख्येला सिनेमागृह किती लागणार आहे, या जनसंख्येला शहराची अवस्था कशी असणार आहे त्या काळाला, आणि याच्यासाठी साधन सामुग्री कशी उपलब्ध करायची, याच्यासाठी सुद्धा आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी प्लॅन तयार करणं सुरू केलं. मित्रो, मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या देशाचे आणि या राज्याचे मी 34 बजेट पाहिलेले आहेत. आणि आता या फेब्रुवारी लास्टला मी 35वा बजेट पाहणार आहे. मग विधानसभा असू द्या का लोकसभा असू द्या, पण हे बजेट एक वर्षाचे बजेट पाहिले मी. या वर्षी आम्ही काय करणार, बस आटोपला खेळ. पण आत्ता या वर्षी 2022चं जे बजेट आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी मांडलं, आमचा देश 2047 साली कसा असणार याचं प्रतिबिंब या वर्षीच्या बजेटमध्ये केंद्रानं दाखवलंय बा. आणि मग आपल्या देशाकडं पाहण्याचा दृष्टिकोन आता जगाचा बदलला आहे. G20 सारखी परिषद यशस्वी झाली. G20 आपल्या देशात झाली असं नाही आहे, जगाच्या पाठीवर झाल्या. पण जगानं ज्या G20च्या परिषदा घेतल्या आपल्या देशाच्या राजधानीपुरत्या त्या मर्यादित होत्या, आपल्या देशाच्या राजधानीपर्यंत मर्यादित होत्या. आले लोक जगाच्या पाठीवरचे, पण राजधानीत बैठक घेतल्या. आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी 60 ठिकाणी देशातल्या 200 बैठका घेतल्या. जवळपास 1.5 लाख परदेशातले नेते अधिकारी आपल्या देशात येऊन गेले. 60 ठिकाणी, 200 ठिकाणी बैठक घ्यायचं काय कारण? आमच्या देशाची विशालता, आमच्या देशाची भव्यता ही तुमच्या लक्षात आली पाहिजे की आमचा देशाचा वारसा काय. आणि एवढी यशस्वी ही G20ची परिषद झाली तर जगाच्या पाठीवर जाऊन कौतुक करणं चाललंय आपल्या देशाचं. आता अर्थव्यवस्थेच्या बाबतीत तर रोजच वाचतो आपण की आपण 10व्या नंबरवर होतो, आता आपण 5व्या नंबरवर आलो.
आणि मोदीजी म्हणतात की 2024 नंतर आपल्या देशाची अर्थव्यवस्था आपण 3 नंबरवर आणणार आहे. हे विजन आहे की आमचा देश 2047 साली कसा असणार आहे, 100 वर्षाच्या पुढचं फ्युचर म्हणजे 25 वर्ष आताचे, असं एकूण आपल्या देशाचं आपल्या राज्याचं चित्र आहे. आता दिवस तर पत्रकाराचा, तुम्ही म्हणता तुमचंच गाणं सुरू केलं तुम्ही. हे पत्रकारापोराने सांगावं तो कोणाजवळ जाऊन सांगावं, लिहिणार किती लोक आहे मला माहीत नाही, ऐकलं तर सगळ्यांना, आणि आम्ही बोलू तेच लिहिलं जाईल असं बी काही नाही. त्याच्यातून निवडावं लागेल तुम्हाला कोणतं काढता येतं आणि मांडता येतं लोकांपुढं की ज्याच्यामुळं आपल्याला पेपर उचलून पाहतील लोक. पण आमचं काम आहे, आमची जबाबदारी आहे की हा जिल्हा, हा देश आणि हा राज्य या निमित्तानं तुमच्या पुढं मांडणं. पण मी सांगितलं आपल्याला की आमच्या जालन्याच्या पत्रकारावर आमचा विश्वास आहे आणि त्यामुळं आता जालना जिल्ह्याच्या बाबतीत आम्ही मागासलेलो आहोत असं लिहिण्याचं बंद करतील आणि आहे त्या गोष्टी जनतेसमोर मांडतील अशी अपेक्षा मी आज या ठिकाणी व्यक्त करतो.